नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतो weekly current affair. Weekly current अफेअरचे प्रत्येक प्रश्न आपण वन लाईनरनुसार घेत असतो. ठीक आहे, तेरा जानेवारीचे प्रश्न पहिला आहे, कर्नाटकने वन गुन्ह्यांसाठी ऑनलाईन एफ I R प्रणाली कोणती सुरू केली आहे? तर उत्तर आहे गुरुडक्षी. ठीक आहे, दुसरा प्रश्न, How Indian Scale Empty G twenty the inside story of the G twenty presidency नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे अमिताभ कांत. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने गुगल क्लाउडच्या सहकार्याने ए आय समर्थित कृषी नेटवर्क सुरू केले आहे? उत्तर आहे युपी, उत्तर प्रदेश. चौथा प्रश्न, ठीक आहे, अलीकडेच कोणत्या देशाचा क्रिकेटपटू मार्टिन ग्लुपिटने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त घेतली आहे? तर ते देश आहे New Zealand. Next question, firm आणि data sharing platform one money या आणि या त्यांच्या गुंतवणूक गुंतवणूक गुंतवणूकदारांसाठी सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बी एन श्रीकृष्ण. नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न पाहतोय आपण, कोणत्या देशाच्या संसदेने जनरल जोसेफ ओन यांची नवे अध्यक्ष म्हणून निवड केली आहे? तर उत्तर आहे लेबनॉन. पुढे, टाटा मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीस कितवी आवृत्ती आहे असा प्रश्न विचारलाय, तर विसावी आवृत्ती आहे. घाना देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणत्या नेत्याने शपथ घेतली आहे? John Dramani Mahama. Next question, Flamingo festival दोन हजार पंचवीस चार वर्षाच्या विश्रांतीनंतर कोणत्या राज्यात परतले आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश. दहावा, रॅपिडली एजिंग सोसायटीच्या तयारीत कोणता देश एकशे तेवीसव्या क्रमांकावर आहे? तर आपला देश भारत. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे अंजू बॉबी जॉर्ज. प्रसिद्ध पार्श्वगायक पी जयचंद्रन यांचे निधन झाले असून ते किती वर्षाचे होते? तर उत्तर आहे ऐंशी वर्षाचे होते. तेरावा, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणारे भटनागर फेलोशिप कोणाला प्रदान करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे प्राचार्य गणपती यादव. पुढे, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच जागतिक तेलुगू परिषद दोन हजार पंचवीस कुठे सुरू झाली आहे? तर उत्तर आहे राजमहेंद्रवरम. ठीक आहे. पुढे सोळावा, वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्स यांच्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठांची संख्या कोणत्या देशात सर्वाधिक आहे? तर अमेरिका देश. पुढे नेक्स्ट, जानेवारी, लक्षात ठेवा, जानेवारी पंचवीस पासून कोणत्या राज्यात समान नागरिक कायदा लागू होणार आहे? तर उत्तर आहे उत्तराखंड. अठरावा, वर्ष चोवीस मध्ये भारतातील बेरोजगारी दर किती टक्के होता? तर नऊ पॉईंट दोन टक्के होता. कॅशलेस उपचार योजनेअंतर्गत रस्ते अपघातग्रस्तांना किती लाख रुपयापर्यंतचे कॅशलेस उपचार उपलब्ध होतील? तर दीड लाख, एक पॉईंट फाईव्ह लॅक्स.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौदा जानेवारी ज्येष्ठ पत्रकार व चित्रपट निर्माते प्रतीश नंदी यांचे निधन के कितव्या वर्षी झाले? तर उत्तर आहे त्र्याहत्तरव्या वर्षी झाले. केंद्र सरकारने जानेवारी पंचवीस मध्ये अधिकृतपणे अभिजात भाषा दर्जा कोणत्या भाषेला दिला? तर उत्तर आहे मराठी, तीन जानेवारीला दिलेला आहे. पुढं कितव्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवात मुंबईत सुरुवात होत आहे असा प्रश्न विचारला तर एकविसाव्या, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे मुंबईत एकोणतीसाव्या वॉल्टन इंडिया इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे पियुष गोयल यांनी केलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अनिवासी भारतीय सन्मान पुरस्कार पंचवीस मध्ये प्रदान करतील किती जणांची निवड केली आहे? तर सत्तावीस जणांची निवड केलेली आहे. ठीक आहे, सगळे डिटेल आपण पाहिलेले आहे. Himachal Pradesh institute of public ऍडमिनिस्ट्रेशनचे नाव कोणाच्या नावावर बदलण्यास मान्यता देण्यात आली आहे? तर मनमोहन सिंग यांच्या नावात बदल म्हणजे यांच्या नावात देण्यात येणार आहे. जगभरातील मराठी तिसरे विश्व मराठी, लक्षात ठेवा, संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पुण्यामध्ये होणार आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. टिंबटिंब हे पृथ्वीवरील आतापर्यंत सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवण्यात आलेले आहे, तर दोन हजार चोवीस. ठीक आहे, ओके. पुढे अलीकडे तीनशे एकरावर पसरलेल्या जंगलातील आगीमुळे कोठे आणीबाणी घोषित करण्यात आली? तर लॉस एंजलिस, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं अलीकडे दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक हिंदी दिनानिमित्त कोणत्या देशाने हिंदी भाषेतील पहिला प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला आहे? तर तो देश आहे श्रीलंका. पुढे नुकतेच नवी दिल्ली येथे राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रमाच्या आठव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले आहे? तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, आठव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले आहे? नरेंद्र मोदी, अमित शाह, पियुष गोयल, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढे पार्थ योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. अलीकडे कोणत्या राज्याच्या पोलिसांनी फीडबॅक सिस्टीम सुरू केली आहे? तर तेलंगणा राज्याने सुरू केलेली आहे. चौदावा, अलीकडे कोणत्या डिजिटल पेमेंट ऍपने I C C लोम्बार्डच्या सहकार्य महाकुंभ मेळा विमा लॉन्च केलाय? तर फोन पेच्या मदतीने केलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे, काश्मीर व लढा लडाख पाहिजे ते दरम्यान जो झेड मोर बोगदा नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केव्हा केले? तर उत्तर आहे तेरा जानेवारी रोजी केलेलं आहे. युनायटेड नेशनच्या world economic situation and prospects अहवालानुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय अर्थव्यवस्था किती टक्क्यांनी वाढण्याची अंदाज आहे? तर सिक्स पॉईंट सिक्स पर्सेंटने वाढण्याची अंदाज आहे. अलीकडे तमीम इक्बाल आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला, तो कोणत्या देशाचा आहे? तर बांगलादेशाचा आहे. अलीकडे कोणत्या भालाफेकपटूला अमेरिकन मासिक ट्रॅक अँड फील्ड न्यूजने दोन हजार चोवीस चा सर्वोत्कृष्ट भालाफेक भालाफेकपटू म्हणून घोषित केले आहे? नीरज चोप्रा. पुढे थर्ड आशियाई चित्रपट महोत्सव कोठे आयोजित केला जाणार आहे? तर मुंबईमध्ये आयोजित केला जाणार आहे. पंधरा तारखेचा बघतो थर्ड डे, पंधरा तारखेला लक्षात ठेवा आर्मी डे असतो. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा अलीकडे कुठे स्थापन केली गेली आहे? तर बंगळुरूमध्ये स्थापन केलेली आहे. ग्लोबल प्लॅटफॉर्म ग्रुपचे अध्यक्ष म्हणून इंग्राम मायक्रोमने अलीकडे कोणाची नियुक्ती केली आहे? संजीव साहू यांची नियुक्ती केली आहे. अलीकडे डीआरडीओने मल्टी लेअरिंग कपडे प्रणालीची रचना केली आहे. टिंबटिंब ज्याला असे नाव देण्यात आलेले आहे हिम कवच. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय खो खो महासंघाच्या वतीने नवी दिल्ली येथे पहिल्या विश्वचषक खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून किती महाराष्ट्रीयन खेळाडूंचा समावेश आहे? तर उत्तर आहे आठ महाराष्ट्रीयन खेळाडूंचा समावेश आहे. अलीकडे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर कोणत्या देशाच्या अधिकृत दौऱ्यावर गेले आहेत? स्पेनच्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गिर्यारोहक टिंबटिंब यांना तेनजिंग तेनजिंग नोर्गे राष्ट्रीय साहस जीवनगौरव पुरस्कार तेवीस दिल्लीतील राष्ट्रपती भवन सतरा जानेवारी रोजी देण्यात गौरवण्यात येणार आहे. तर नाव त्यांचं उमेश झिरपे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, क्लाउड आणि ए आय पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी भारतात भारतात डॉलर तीन अब्ज गुंतवणुकीची घोषणा कोणी केली आहे? तर उत्तर आहे मायक्रोसॉफ्टने केलेली आहे. प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम जिंकणारा पहिला पुरुष फुटबॉल फुटबॉलपटू कोण आहे? तर लिओनेल मेस्सी आहेत. राफेल चक्रीवादळानंतर भारताने कोणत्या देशाला मानवतावादी मदत पाठवली आहे? तर उत्तर आहे क्युबा देशाला मदत पाठवली आहे. राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे अकरा जानेवारी. विकास भारत यंग लीडर्स डायलॉग दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर पंच्याऐंशीवा क्रमांक आहे. राष्ट्रीय युवक दिन केव्हा साजरा केला जातो? तर बारा जानेवारी. आणि जिजाऊ मासाहेबांचा सुद्धा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला झालेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक आणि गटप्रमुख जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बलदेव प्रकाश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशातील पहिला केबल स्टेट रेल्वे पूल भारतातील कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर जम्मू काश्मीर बांधण्यात आलेला आहे. ई श्रम पोर्टल किती अनुसूचित भाषांना समर्थन देण्यासाठी अपडेट केले आहे? तर बावीस भाषांना केलेलं आहे. कोणत्या देशाने अलीकडे भारतीय प्रवाशांसाठी ई व्हिसा सुरू केला आहे? तर इस्रायलसाठी सुरू केला आहे. नुकतीच रोबोटिक प्रणाली वापरून जगातील पहिली कार्डियाक कार्डियाक टेलिसर्जरी कुठे भरवण्यात आली? तर भारतामध्ये भरवण्यात आली आहे. पीएम मोदी नुकत्याच झालेल्या ए I action समिटमध्ये कोणत्या देशात सहभागी होतील? तर, तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे फ्रान्समध्ये सहभागी होतील. पुढे सोळा जानेवारी, इरा जाधव महिला अंडर एकोणीस वन डे मध्ये सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारी खेळाडू ठरली असून ती कोणत्या टीम मधून खेळते? तर ती मुंबईतून खेळते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट पॉइंट, टिंबटिंब यांनी मेगा उद्योजकता परिषदेचे उद्घाटन केलेले आहे. आपल्याला माहित असणं हवं आहे, रणजीव राजीव रंजन सी ए यांनी केले. अलीकडे कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारत दौऱ्यावर आली येणार आहेत? सिंगापूर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानगृह कुठे सुरू करण्यात आले? तर मुंबईमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ग्रामीण विकास मंत्रालयाने किती कोटी खर्चाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेला मंजुरी दिली आहे? तर सातशे कोटी. पुढे पहिला खो खो विश्वचषक स्पर्धेचे उद्घाटन तेरा जानेवारी पंचवीस रोजी नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम झाले असून पहिला सामना कोणामध्ये होणार आहे? तर उत्तर आहे भारत नेपाळमध्ये होणार आहे. टिंबटिंबने प्लास्टिक प्लास्टिकायझर डायथिल हेक्साईल फॅथलेट नष्ट करण्यासाठी मातीतील जीवाणू सल्फोबॅसिलस एसिडोफिल्सद्वारे तयार केलेल्या एस्टोरे एस्टोरेज एन्झाईमचा यशस्वीरित्या वापर केला तर I I T रुडकीने केलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, प्रोजेक्ट पंच्याहत्तरने भारतातील नौदलांसाठी टिंबटिंब पारंपरिक पाणबुडी आणि सहा अणुशक्तीवर चालणारे पाणबुड्या तयार करण्याची उद्दिष्ट आहे. तर उत्तर किती आहे? अठरा पाणबुड्या. ठीक आहे. पुढं बोडा तोहार सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतात क्लीन टेक मॅन्युफॅक्चरिंग प्लॅटफॉर्म दोन हजार पंचवीसच्या भारत क्लायमेट फोरम टिंबटिंब येथे सुरू झालेला आहे. तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये सुरू झालेला आहे. कोणत्या देशात जगातील दुसऱ्या क्रमांकाचा लिथियम साठा असलेला देश आहे? तर लक्षात ठेवा चीन हा दुसरा आहे, एक नंबरला चिली आहे. ठीक आहे. राष्ट्रकुल देशाच्या संसदेचे स्पीकर आणि पीठासीन अधिकाऱ्यांची अठ्ठावीसवी परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर आपला देश भारत. पुढं अलीकडे जोरान मिलानोविक यांची कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? तर क्रोएशिया. पुढे दिल्ली पोलिसांचे नवीन विशेष आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय रेल्वे नुकतीच पेंट माय सिटी मोहीम कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? प्रयागराज. पुढं प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार पंचवीस मध्ये कोणती संस्था एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांची झांकी सादर करणार? तर हवामान विभाग. पुढे भारतात पहिला महिला हॉकी इंडिया लीग कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर झारखंडमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. अठरावा भाविकांच्या मोठ्या गर्दीमुळे मराक मर मकर विल्लुक्कू उत्सव चर्चेत होता. हा सण कोणत्या राज्यात आहे? तर तर केरळ राज्यात साजरा केला जातो. पीएम मोदी नुकत्याच झालेल्या ए I action समिटमध्ये कोणत्या देशात सहभागी होतील? तर फ्रान्समध्ये सहभागी होतील. अलीकडे अहवालानुसार गेल्या दहा वर्षात भारतातील राष्ट्रीय महामार्गावर किती टक्क्यांनी वाढ नोंदवली आहे? तर सिक्स्टी पर्सेंटने वाढ नोंदवलेली आहे. पंधरा सतरा तारखेचा पाहतोय आपण, लक्षात ठेवा. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर अपर्णा सेन, लक्षात ठेवा. तमिळनाडूच्या पंधरा मच्छीमारांना सागरी सीमा ओलांडल्याबद्दल कोणत्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले? तर डिओ डिओगा गार्सिया.
भारतातील नौदल दुसरे बहुउद्देशीय जहाज I N S उत्कर्ष कोठे लॉन्च करण्यात आले? तर कट्टुपल्ली शिपयार्डमध्ये लॉन्च करण्यात आले. डिसेंबर चोवीस मध्ये डब्ल्यू पी I आधारित महागाई किती टक्के होता? दोन पॉईंट सदोतीस टक्के. पुढं नाग एम के टू कोणत्या पिढीचे अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र आहे? तर तिसऱ्या पिढीचे क्षेपणास्त्र आहे. पुढे लक्षात ठेवा, डिसेंबर चोवीस मध्ये I C C पुरुष खेळाडूचा महिना पुरस्कार कोणाला मिळाला? जसप्रीत बुमराह आणि महिलांमध्ये Annabel Sutherland. Wide band spectrum sensor विकसित करण्यासाठी सी डॉटने कोणत्या संस्थेत करार केला आहे? I I T Jammu आणि I I T मंडी. ठीक आहे. राष्ट्रीय हळद बोर्डाचे मुख्यालय कुठे आहे? निजामाबाद मध्ये आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पीएम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन लढाऊ युद्धनौकाचे राष्ट्रध्वज कोठे होणार आहे? मुंबई नौदल गोदी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन कोणत्या ठिकाणी होत आहे? तर लक्षात ठेवा, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. निवडणूक आयुक्तांच्या नवीन नियुक्ती प्रक्रियेनुसार समितीत कोणते सदस्य असतील? पंतप्रधान असतील, विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश असतील. वाहतूक निर्देशांक अहवालानुसार कोंडीच्या बाबतीत भारतात जग कोणते शहर तिसऱ्या क्रमांकावर आहे? तर पुणे. एक नंबरला लक्षात ठेवा कलकत्ता आहे. ठीक आहे. पुढं जन आरोग्य योजनेत सामील होणारा चौतीसवा राज्य कोणते आहे? तर ओडिसा आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय भूगोल दिवस केव्हा साजरा केला जातो? चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो. दावोस येथे दोन हजार पंचवीस मधील जागतिक आर्थिक मंचच्या टिंबटिंब परिषदेत मुख्य फोकस काय होता? आर्थिक विकास आणि टिकाव. आर्थिक विकास आणि टिकाव लक्षात ठेवा. नेक्स्ट सोळावा, जागतिक हळद उत्पादन भारताचा हिस्सा किती टक्के आहे? तर सत्तर टक्के आहे. हॉकी वर्ल्ड कप मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा पहिला सामना कोणत्या देशाविरुद्ध झाला? तर नेदरलँड सोबत झालेला आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे अहवालानुसार गेल्या दहा वर्षात भारतातील राष्ट्रीय महामार्ग किती टक्क्यांनी वाढ नोंदवली आहे? तर साठ टक्क्यांनी वाढ नोंदवलेली आहे. I P L संघ पंजाब किंग्सचा नवा कर्णधार कोणाची नियुक्ती करण्यात आली? श्रेयस अय्यर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अठरा तारखेचा पाहतो मित्रांनो आपण. ठीक आहे, ओके. काशी तमिळ संघ थ्री पॉईंट झिरो कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी लॉन्च केली आहे? तर धर्मेंद्र प्रधान. दुसरा प्रश्न, सत्याहत्तर लष्कर दिन कोणत्या शहरात साजरा करण्यात आला? तर पुण्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. मिशन मोसमचे शुभारंभ पीएम मोदींनी कोठे केले? तर लक्षात ठेवा नवी दिल्लीमध्ये केलेलं आहे. P H D chamber of commerce and इंडस्ट्रीच्या आव्हानानुसार भारत टिंबटिंबपर्यंत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकतो दोन हजार सव्वीस पर्यंत. पुढे सातवा वेतन आयोगाचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे? थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे. नुकतेच केंद्रीय राखीव पोलीस दलचे विशेष महासंचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली? सुनील कुमार झा. भारतीय महिला संघाने एक दिवसीय क्रिकेटमध्ये चारशे पस्तीस धावांचा विक्रम कोणत्या संघाच्या विरुद्ध केला? तर आयर्लंडच्या विरुद्ध केलेला आहे. पुढे दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मानद अध्यक्षपद कोणाला मिळाले? तर आशुतोष गोवारीकरांना मिळालेलं आहे. स्पेसडेक्स डॉकिंग प्रयोग यशस्वीरित्या पार पडणारा भारत कितवा देश आहे? तर चौथा देश पार पडलेला आहे. भारत चौथा देश आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट दहा ते अकरा फेब्रुवारी दरम्यान दोन हजार पंचवीस कुठे होणार आहे? तर फ्रान्स, पॅरिस. कोणत्या देशाने अलीकडे डॉलर बेचाळीस पॉईंट तीन दशलक्ष सह प्रथम राष्ट्रीय ऑटिझम धोरण सुरू केले आहे? तर ऑस्ट्रेलियाने केलेलं आहे. पुढे अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने दोन हजार सव्वीस मध्ये दुहेरी वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर स्पेनने केलेलं आहे. गृहमंत्र्यांनी सीआयएसएफला बळ देण्याच्या प्रयत्नांना एक भाग म्हणून किती नवीन बटालियन तयार करण्यास मंजुरी दिली असून किती बटालियन झाली आहेत? तर पंधरा झाली, मूळ तेरा होते आणि दोन बटालियनला मंजुरी दिली आहे. सिंगापूरने अलीकडे मानद नागरिक पुरस्कार कोणाला सन्मान करण्यात आले? तर तरुण दास यांना. आणि पहिले कोण आहेत? रतन टाटा. ठीक आहे. पुढे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर सोळा जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतातील पहिला खाजगी उपग्रह नक्षत्र कोणत्या स्टार्टअपने प्रक्षेपित केला आहे? तर पिक्सलने केलेला आहे. पुमा इंडियाने कोणत्या भारतीय बॅडमिंटन पटूची ब्रँड अँबॅसेडर नियुक्त केली आहे? तर P V Sindhu. I P L संघ पंजाब किंग्सचा नवा कर्णधार कोणाची नियुक्ती करण्यात आली? श्रेयस अय्यर. आणि कालचा प्रश्न होता, केंद्र सरकारने जानेवारी पंचवीस मध्ये अधिकृत अभिजित भाषाचा दर्जा कोणत्या भाषेत सध्या दिलाय? मराठी. मित्रांनो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलं. महत्त्वाचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा. वीकली आपण अभ्यास करतो, पण लास्ट टाइम रिव्हिजन दर रविवारी करावं, जेणेकरून आपल्याला पूर्ण रिव्हिजन होऊ शकतं. ठीक आहे, आपण मंडेला याच टायमाला सकाळी नवीन current अफेअर घेऊन येऊया. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you.